नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज मी माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. माझ्याकडं तशा भरपूर साड्या आहे, पण ज्या मी घालत नाही जादा करून, तर त्या मी माहेरीच ठेवलेल्या आहे आणि मोजक्याच साड्या इथं सासरी आणलेल्या आहे. पण त्या पण काही घालणं होत नाही, कारण की मला साड्या घालून काम जमत नाही घरामध्ये, त्यामुळे ड्रेस घालूनच काम करते. मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे मी आज. सगळ्यात पहिली ही हिरव्या कलरची साडी. हिचं बॉर्डर बघा किती मस्त आहे, पिंक कलरचं बॉर्डर आहे. ब्लाऊज पण असंच आहे, ते शिवायला टाकलेलं आहे, काय आत्तापर्यंत काही सोडून आणलेलं नाही ते. तर ही माझ्या डोहाळ्याची साडी आहे, माझ्या दीदीने आणली होती मला. खूप मस्त आहे, सूत पण खूप छान आहे हिचं. हिरवा कलर आहे, भारी आहे आणि डिझाईन पण छान आहे. दुसरी म्हणजे ही साडी, ही खूप मस्त साडी आहे. हिचं काठ बघशाल तर खूप मोठं काठ आहे, खूप भारी आहे. डिझाईन पूर्ण वर्कनं भरले ते काठ, तुम्ही बघू शकत आहात. आणि हे निळा कलर आहे, खूप छान आहे. ही मागच्या भाऊबीजीला घेतली होती माझ्या मम्मीनं मला. मागच्या भाऊबीजीला म्हणजे समजा या भाऊजीला एक वर्ष झालं, एक वर्ष होऊन गेले या साडीला. दुसरी म्हणजे ही या भाऊबीजीला साडी घेतलेली मला, म्हणजे मला नाही, माझी मम्मीची साडी ही माझ्या भावाला बोनस म्हणून ही साडी दिली ती माझ्या आईला. तर मग तिला मला आवडली, तर मग मम्मी म्हटली तुला आवडली तर तू घेऊन जा म्हणे. तर मग मीच आणली ही घालायला. सूत खूप मऊ आहे हिचं, खूप छान आहे, घातली ना झोपून येते अंगात. दुसरी म्हणजे ही साडी, चॉकलेटी कलर आहे. मला असा कलर नव्हता, होता पण पैठणीमध्ये होता, असं साध्या कापडमध्ये नव्हते मला असं कलर. तर खूप मस्त आहे आणि इथं पूर्ण वर्कमध्ये साडी आहे, खूप छान साडी आहे. ची बॉर्डर छोटी आहे पण छान आहे, खूप मस्त साडी आहे, मला खूप आवडली आहे. मी मागून दीदीला आणि मला सेम साडी घेतलेला आहे, पॅटर्न सेम आहे, फक्त कलर डिफरंट होते. तिचं ब्ल्यू कलर होता आणि हे माझं चॉकलेटी कलर. मला पण ब्ल्यू कलर आवडला होता, पण तिला आवडलं म्हटलं ठीक आहे तू ठेवून घे म्हटले ते. मग हा कलर मी घेतला. आई बोलली की तू गोरी ना थोडी, तर हा कलर तुला उठून छान दिसेल म्हणून, त्यामुळे मी हा कलर ठेवून घेतला.
तशा माझ्याकडे भरपूर साड्या आहे, पण मी ते माहेरी ठेवलेल्या आहे. मी काही घालत नाही जादा करून साड्या आणि साड्या घालून मला काम बिलकुलही उरकत नाही. ड्रेस घालूनच काम करते मी. तर कशा वाटल्या माझ्या साड्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. Thank you. नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.